आहो सासूबाई, आहो आत्याबाई, आहो सासूबाई, आहो आत्याबाई, ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. साडी लुगडं घालीन कोण, पंजाबी ड्रेस मला आणा की दोन. साडी लुगडं घालीन कोण, पंजाबी ड्रेस मला आणा की दोन. पंजाबी ड्रेस मला आणा की दोन. आहो सासूबाई, आहो आत्याबाई, ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. हातभर बांगड्या घालीन कोण, सोन्याचं कड मला आणा की दोन. हातभर बांगड्या घालीन कोण, सोन्याचं कड मला आणा की दोन. सोन्याचं कड मला आणा की दोन. आहो सासूबाई, आहो आत्याबाई, ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. चुलीवर स्वयंपाक करील कोण, सिलेंडर आणा तुम्ही भरून. चुलीवर स्वयंपाक करील कोण, सिलेंडर आणा तुम्ही भरून. सिलेंडर आणा तुम्ही भरून. आहो सासूबाई, आहो आत्याबाई, ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. ज्वारीची भाकर खाईल कोण, गव्हाची पोते आणा की दोन. ज्वारीची भाकर खाईन कोण, गव्हाचे पोते आणा की दोन. गव्हाचे पोते आणा की दोन. आहो सासूबाई, आहो आत्याबाई, ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. दुकानचा दारडा खाईल कोण, तुपासाठी म्हशी घ्या की दोन. दुकानचा दारडा खाईल कोण, तुपासाठी म्हशी घ्या की दोन. तुपासाठी म्हशी घ्या की दोन.
आहो सासूबाई, आहो आत्याबाई, ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. बोटभर कुंकू लाविल कोण, टिकल्याचं पॉकिट आण मला दोन. बोटभर कुंकू लावीन कोण, टिकल्याचं पॉकिट आण मला दोन. आहो सासूबाई, आहो आत्याबाई, ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. एका जनार्दनी सासू सून झाली, सद्गुरूला शरण गेली. एका जनार्दनी सासू सून झाली, सद्गुरूला शरण गेली. आहो सासूबाई, आहो आत्याबाई, ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही.